श्राद्धविधी यथासांग पार पाडायचा म्हणजे स्वयंपाक सगळा संपन्न करावा लागतो, सगळी सामुग्री लागते. आणि बऱ्याचदा मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की एखाद्याची जर हे सगळं करायची ऐपतच नसेल, अगदीच तो गरीब असेल, तर त्याने काय करावं? तर शास्त्र तुम्हाला सांगतं, तुम्ही कितीही गरीब असाल तरी सुद्धा श्राद्धामध्ये तुम्ही किती मोठं करताय यापेक्षा किती श्रद्धेने ते करताय याला महत्व आहे. आणि म्हणून शास्त्र असं सांगतं, तस्मात् श्राद्धम नरो भक्त्या शाकैरपि विधीयते. म्हणजे एखाद्याकडे अजिबातच पैसे नसतील, अजिबातच त्याची आर्थिक पात्रता नसेल, तर त्याने नुसती शाक म्हणजे भाजी विकत घ्यावी आणि ती भाजी दान करून सुद्धा त्या वेळेमध्ये तो ते श्राद्ध संपन्न करू शकतो. मग एखाद्याकडे भाजी सुद्धा विकत घ्यायचे पैसे नसतील तर त्याने काय करावं? तर कुतप काळामध्ये स्वतःच्या हाताने एखादं गवत कापून ते गाईला आपल्या पितरांच्या नावाने खाऊ घालावं, त्याने सुद्धा त्याला श्राद्धाचंच फळ मिळणार आहे. मात्र त्याची जर खरंच परिस्थिती तशी असेल तर ते फळ त्याला मिळतं. जय जय रघुवीर समर्थ.